भारत कवितके मुंबई पश्चिम. पुणे येथे साहित्यरत्न प्रकाशन संस्था संचालित एकदंत साहित्य मंच आयोजित प्रातिनिधिक काव्यसंग्रहाचे प्रकाशन आणि राज्यस्तरीय पहिले काव्यसंमेलन पुणे येथे रविवार दिनांक एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भारत स्काउट गाईड स्थानिक संस्था, पंतसचिव कार्यालय, सदाशिव पेठ, पुणे तीस या ठिकाणी मोठ्या उत्साहात जल्लोषात संपन्न झाले. सुरुवातीला छत्रपती शिवाजी महाराज आणि भारतरत्न डॉ बाबासाहेब आंबेडकर यांच्या फोटोस पुष्पहार अर्पण करून मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. संस्थेचे प्रमुख आयोजक अँड. उमाकांत आदमाने यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला व सत्कार करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर प्रसिद्ध कवी म. भा. चव्हाण, प्रसिद्ध कवी बाबा ठाकूर, कवयित्री शुभांगी शिंदे, प्रमुख पाहुणे नयना गुरव, कविता काळे आणि संस्थेचे अध्यक्ष सुमित हजारे, अँड. उमाकांत आदमाने आदी उपस्थित होते. यावेळी नयना गुरव मार्गदर्शन करताना म्हणाल्या की, कविता ही कवीच्या अंतर्गत मनात असते. कवीला इतरांच्या वेदना पीडा जाणवतात. संवेदनशील मनातून साहित्य निर्माण होते. कविता ही समाजाचा आरसा असतो. साहित्यातून सर्जनशील लिखाण होत असते. साहित्यिक हेच खरे संस्कृतीचे जतन करतात. कळा लागल्याशिवाय कविता जन्माला येत नाही. कार्यक्रमाचे उद्घाटक बाबा ठाकूर मार्गदर्शन करताना म्हणाले की, कवीमध्ये मी भेदभाव कधीच करत नाही. मी स्वतःवर प्रेम करणारा कवी आहे. कवी म्हणून अभिमान बाळगा, अहंकार नको. यावेळी चादर ही सामाजिक विषयांवर कविता सादर केली. यावेळी वाघीण कथासंग्रह, झरा काव्यसंग्रह आणि एकदंत हा प्रातिनिधिक काव्यसंग्रह या तीन पुस्तकाचे प्रकाशन सोहळा संपन्न झाला. कवयित्री शुभांगी शिंदे यांनी सांगितले की, कविता म्हणजे सुंदर नक्षी असते. कविता ओसाड माळरानावर बाग फुलविते. कविता म्हणजे संघर्षाचा प्रदीर्घ श्वास. तर कवयित्री कविता काळे यांनी गजल सादर केली. कार्यक्रम अध्यक्ष म. भा. चव्हाण यांनी आपल्या भाषणात अनेक वेचक, वेधक कविता सादर करून उपस्थितांची मने जिंकली. सूत्रसंचालन उमाकांत आदमाने यांनी केले. सुमित हजारे यांनी प्रास्ताविक केले. यावेळी भारत कवितके, नमाई शेख, प्राची वैद्य, ॲड. रोहिणी जाधव, अनंत जाधव, गुरव, श्रीराम घडे, दशरथ धायगुडे, जोरे व इतर कवी कवयित्री आपल्या कविता सादर केल्या. सहभागी कवी कवयित्रींना सन्मान चिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले.
Press the bell icon. Never miss an update.